मराठवाड्यातल्या अतिवृष्टीमुळे जगाचा पोशिंदा संकटात सापडलाय. या अतिवृष्टीमुळे होत्याचं नव्हतं झालंय. कष्टातून उभी केलेली शेती पाण्यात अक्षरशः बुडालीय, वाहून गेलीय. मंत्र्यांनी नुकसानाची पाहणी सुरू केल्यावर आता आजपासून विरोधकही शेताच्या बांधावर जाऊन बळीराजाची कैफियत ऐकणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal आज नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा करणार. uddhav thackeray लातूरपासून संभाजीनगरपर्यंत पाहणी करणार आहेत, तर harshvardhan sapkal यांच्या दौऱ्याला पैठणमधून सुरुवात झाली आहे. बीडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे shashikant shinde तर ज्येष्ठ नेते jayant patil सोलापूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये पाहणी करणार आहेत. तर विरोधकांचा आजचा नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा कसा आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूया. uddhav thackeray लातूरमध्ये जाणार आहेत, jayant patil सोलापूर आणि धाराशिवची पाहणी करतील, तर harshvardhan sapkal छत्रपती संभाजीनगरमध्ये जातील. तर मंत्र्यांपाठोपाठ विरोधकही आजपासून अतिवृष्टीग्रस्तांच्या बांधावर जाणार आहेत. uddhav thackeray, harshvardhan sapkal, jayant patil यांचा आज दौरा होतोय. मराठवाड्यामध्ये पाहणी केली जाणार आहे. काल सत्ताधाऱ्यांनी मंत्र्यांनी पाहणी दौरा केला, आजही मंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर जात पाहणी करणार आहेत, पण त्यासोबत आता विरोधक देखील शेतकऱ्यांच्या बांधावर जात त्यांची कैफियत ऐकून घेणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. uddhav thackeray जाणार आहेत, त्यासोबत shashikant shinde, harshvardhan sapkal हे मराठवाड्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये जाऊन नुकसानाची पाहणी करतील. anil deshmukh यवतमाळ आणि वाशिममध्ये जाणार आहेत, jitendra awhad नांदेड परभणीमध्ये जातील, तर rohit pawar अहिल्यानगरमध्ये जातील. rajesh tope जालन्यामध्ये जातील, rajendra shingne अकोला आणि बुलढाण्याची पाहणी करतील, तर prajakt tanpure जळगावमध्ये जातील.